आपण पाहत आहात आपल्या हक्काचे प्रतिध्वनी न्यूज. सांगलीत तरुणावर धारदार शस्त्राने हल्ला. सांगली येथील मंगळवार बाजार परिसरात एका कॉम्प्लेक्ससमोर रविवारी सकाळी दोघांमध्ये झालेल्या वादातून धारदार शस्त्राने हल्ला करण्यात आला. मांडीवर वार झाल्याने घटनास्थळी रक्त सांडले होते. सोशल मीडियावर हे फोटो व्हायरल झाले होते, परंतु संजय नगर पोलीस ठाण्यात याबाबत रात्री उशिरापर्यंत नोंद नव्हती. या हल्ल्याबाबत पोलिसांना देखील काही माहिती नव्हती. शहरातील मंगळवार बाजार परिसरातील खोक्याचे पुनर्वसन करून येथे कॉम्प्लेक्स उभारण्यात आले होते. येथील काही गाळे कुलूपबंद आहेत, तसेच नशेखोरांचा अड्डा बनला आहे. रविवारी सकाळी दोघा तरुणांमध्ये वाद झाला. वाद वाढल्यानंतर एकाने धारदार हत्याराने दुसऱ्याच्या मांडीवर वार केला. त्यानंतर हल्लेखोर पसार झाला. त्यानंतर परिसरातील नागरिकांनी जखमी तरुणास उपचारासाठी खाजगी रुग्णालयात दाखल केले. हल्ल्यानंतर घटनास्थळी रक्त सांडल्याचे फोटो व्हायरल झाले होते. मात्र खाजगी हॉस्पिटलमधून संजयनगर पोलीस ठाण्यास कोणतीही माहिती कळवली नव्हती. तसेच संजयनगर पोलीसही घटना संजयनगर पोलीसही हॉस्पिटलमध्ये गेले नव्हते. त्यामुळे भर दिवसा हल्ला होऊनही पोलीस ठाण्यात कोणतीच नोंद नव्हती.